फ्रेंड्स, तर काल होता रविवार आणि आमचा अचानक प्लॅन झाला जेजुरीला जायचा, कारण खूप महिने झाले होते आम्ही जेजुरीला खंडोबा देवाचं दर्शन घेतलं नव्हतं, म्हणून मग आम्ही निघालो जेजुरीला. तर एक्सप्रेस वेवर पोहोचलो आणि खूप ट्रॅफिक, कारण ख्रिसमस वेकेशन सुरू झाले होते, त्यामुळे रस्त्याला एवढ्या गाड्या, एवढी ट्रॅफिक, म्हणजे तुम्हाला सांगते जवळजवळ आमचा अर्धा ते पाऊण तास इथे ट्रॅफिकमध्ये, जास्त अर्धा पाऊण तासापेक्षाही जास्त वेळ आमचा ट्रॅफिकमध्ये गेला. पण जसं जसं आम्ही पुण्याच्या पुढे गेलो, जेजुरीजवळ पोचलो, तेव्हा ट्रॅफिक कमी झाली आणि इथे सुंदर अशी गावं लागायला लागली आणि सुंदर असे भाजीचे मळे, फुलांचे मळे दिसायला लागले आणि मन इतकं प्रसन्न झालं आणि इतकं छान वाटायला लागलं म्हणून सांगू. नंतर रस्त्याच्या कडेला असे शेतकरी भाजी मळ्यातली ताजी आणून विकत होते. तर मग काय, मिस्टरांना सांगितलं गाडी थांबवा पहिले, आणि मग आम्ही गेलो भाजी आणायला. तर तिकडे ते मामा बसले होते, ते म्हणाले तुम्ही मळ्यात जाऊ शकता. तर हे बघा, इथे कांद्याची लागवड केली होती, हरभऱ्याची लागवड केली होती, त्यानंतर पालक होता, वांगी, म्हणजे काय नव्हतं असं विचार की सगळ्याच भाज्या लावल्या होत्या आणि त्या मावशी काम करत होत्या. तर इथे मला फुलांचा मळा दिसला आणि मग काय, म्हणजे जे सुख जे असतं ते इकडेच असं झालं होतं की इतकं प्रसन्न आणि छान वाटत होतं. तर मी त्या मावशींना म्हणाली की मला ही फुलं थोडीशी विकत द्याल का, पण त्या मावशी म्हणाल्या विकत कशाला, तुम्हाला पाहिजेत तेवढ्या तोडून घ्या. तर आपल्याला बरं नाही वाटत. हे बघा, इथे भाजीचे सुद्धा मळे होते, कारण त्यांचे कष्ट असतात तिकडे, ते शेतात जे कष्ट करतात आणि असं आपण फुकट घेणं बरोबर नाही. पण मी त्या मावशींना एवढी रिक्वेस्ट केली, पण मग त्या स्वतः तोडून देऊ लागल्या आणि म्हणाल्या तोडा बिंदास. तर मग हे बघा, इथे आराध्या पण आली आणि ती पण मग फुले तोडायला लागली आणि मग आम्ही थोडीफार फुलं तोडली. मग मी तिकडे जिथे गाडी पार्क केलं होतं आम्ही तिकडे निघालो आणि इकडे एक मस्त म्हशीचं पिल्लू किंवा रेडकू होतं, तर तिकडे बाजूला गवत ठेवलं होतं. मग आराध्या म्हणते की मी ह्याला खायला घालू शकते का, मग त्यांनी खायला दिलं तर ते पण खायला सुरुवात केली त्याने. तर ही मजा आपल्याकडे नाहीच, ही मजा गावा ठिकाणीच असते आणि हे जे सुख आहे ते गावाकडेच अनुभवायला मिळतं आपल्याला. तर तिची थोडीशी मज्जा, मग तिला इतकं छान वाटलं त्याला खायला घालून, कारण इकडे आपल्या शहरात असं सुख मिळणं शक्यच नाही. त्याच्यामुळे तर आम्ही थोडंफार असं फोटो सेशन वगैरे केलं आणि मग आम्हाला वेळ नव्हता, कारण पनवेलला पुन्हा रिटर्न यायचं होतं. त्याच्यामुळे मग तिला म्हणालं चल आता आपण निघूयात. मग तिने अगदी फोटोशूट करून त्याला बाय बाय करून आम्ही निघालो.
तर आम्ही पुढे निघालो तर तिकडे चिंचेचं खूप मोठं झाड होतं आणि त्याला एवढे चिंच लागल्या होत्या, पण माझ्याकडे वेळ नव्हता कारण संध्याकाळ ऑलरेडी झाली होती आणि आम्हाला रिटर्न यायचं होतं. हे बघा ऊसाचे मळे, म्हणजे इतकं छान आणि प्रसन्न वाटत होतं. तर असं शूट करता करता एक काकी दिसल्या, त्या माल विकायला चालल्या होत्या, म्हणजे त्यांचा शेतीचा, आणि किती वजन घेऊन चालल्या होत्या, किती कष्ट आहेत त्यांना पिकवा विकायचं. तर असं करता करता आम्ही पोहोचलो जेजुरी गडाच्या पायथ्याशी. तर तिथे आम्ही गाडी पार्क केली आणि आम्ही गड चढायला सुरुवात केली. संध्याकाळ झाली होती त्यामुळे वातावरण थंड होतं अगदी. तर हे बघा, हे नवीन पायऱ्या केल्या आहेत, हा नवीन रस्ता आहे, इथून चढायला एवढा त्रास होत नाही. म्हणजे एवढ्या जुन्या पायऱ्या जरा जास्त आहेत, ह्या थोड्या कमी आहेत, तर एवढा त्रास होत नाही चढायला. तर हे बघा, आम्ही चढायला सुरुवात केली आणि गडावर पोहोचलो. तर काय बाप रे, एवढी अफाट गर्दी की म्हणजे शनिवार रविवार गर्दी असतेच आणि आता तर सुट्ट्या चालू आहेत त्याच्यामुळे खूप गर्दी होती. मग आम्ही इकडे कळलं की 100 रुपये मध्ये पास घेऊन आपण दर्शन पास घेऊन दर्शन होऊ शकतं आपलं. तरी आम्हाला इकडे 15 ते 20 मिनटं गेलीच आमची ह्या लाईनमध्ये सुद्धा. आणि मग पुढे जाऊन जे मोफत दर्शन असतं आणि पासवाल्यांचं जे दर्शन असतं ते एकत्र करतात. तर मला जमलं आहे तेवढं मी देवाचं शूट केलं आहे, पण कारण खूप गर्दी होती आतमध्ये. मग दर्शन घेऊन आम्ही बाहेर निघालो. इथे अभिषेक चालू होते. आता मंदिरात अभिषेक करत नाहीत तर बाहेर अभिषेक करतात. तर आम्ही प्रदक्षिणा घालायला सुरुवात केली मंदिराला. तर इकडे भंडारा उधळतच होते लोक आणि येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट हा गजर चालूच होता. तर प्रदक्षिणा घालताना हे बघा, हा मी गडावरनं शूट केलेली हे पूर्ण जेजुरी जी दिसत आहे आणि इतकी थंड हवा सुटली होती आणि इतकं वातावरण प्रसन्न वाटत होतं ना की खूप छान. तर हे मी गडावरून शूट केलं आणि असंच प्रदक्षिणा पुढे येताना मला ही देवाची पालखी दिसली. तर ही सुद्धा मी म्हटलं आपण शूट करूया म्हणजे तुम्हालाही पाहायला मिळेल. तर ही बघा, ही खूप जुनी पालखी आहे. तर मी त्याचंसुद्धा दर्शन घेतलं आणि असंच प्रदक्षिणा घालताना इथे ही मोफत दर्शनाची रांग आहे. तर ह्यात आम्ही थांबलो असतो तर नक्कीच आमचे 3 तास तरी गेले असते, एवढी गर्दी होती. नंतर आम्ही प्रदक्षिणा घालताना इथे म्हाळसा देवीचं दर्शन घेतलं, जे म्हाळसा देवींनी शिळारूप धारण केलं होतं, बाणाईशी लग्न केलं खंडेरायांनी तेव्हा, तर ते रूप इथे आहे. आणि मग इथे आम्ही दर्शन घेतलं आणि आमची प्रदक्षिणा जेव्हा पूर्ण झाली मग पुन्हा देवाच्या समोर हा एक मोठा नंदी आहे, तर त्याचंसुद्धा आम्ही दर्शन घेतलं. आणि मग तिथेच नंदीच्या पाठी एक ज्योत जळत असते, त्याच्यात आपल्याला तेल टाकायचं असतं, तर आम्ही सर्वांनी टाकलं आणि मग आम्ही गड उतरायला सुरुवात केली.
तर इकडे 200 रुपयाचा सुद्धा पास आहे, तो त्वरित आहे, त्वरित दर्शनाचा पास आहे. मग आम्ही गड उतरायला सुरुवात केली आणि एवढी थंड हवा सुटली होती, छान वाटत होतं. मग जेजुरीहून आम्ही आलो मोरगावला, मयुरेश्वराचं दर्शन घ्यायला. तर किती मोठा कासव आहे पहा आणि मंदिराच्या समोरच खूप मोठा नंदी आहे. तर जेजुरीपासून मोरगाव जवळजवळ 20 ते 25 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर आम्ही जेव्हा पण जेजुरीला येतो तेव्हा मयुरेश्वराचं सुद्धा दर्शन घेतो. तर हे मयुरेश्वर हे अष्टविनायकापैकी एक आहे, गणपती बाप्पा आहे, त्याच्यामुळे मग आम्ही तिथून दर्शन घेऊन आम्ही जेवायला आलो. जेवण झालं रात्रीचं आणि मग आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. तर हे बघा, मग घरी आले तर मी काय काय घेतलं. तर ही फुलं तर मला फ्रीज दिली होती. त्याच्यानंतर मी ते कॉलीफ्लॉवर, मग कोबी, अंजीर मी मंदिराच्या बाहेर मोरगावहून विकत घेतले. त्यानंतर ही शेपूची भाजी, लिंबू, हरभरे, मेथी अशी सर्व भाजी मी विकत घेतली. ताजी मळ्यातनं तोडलेली भाजी विकत घेतली. तर कसा वाटला हा तुम्हाला व्लॉग मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.